मंडळी, पुण्यातील जनआक्रोश मोर्चात आमदार सुरेश धस यांनी असा दावा केला की जून महिन्यात अवादा कंपनी संबंधित खंडणीची डील धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर झाली आणि त्यावेळी तिथं नितीन बिक्कड नावाचा माणूस उपस्थित होता. सुरेश धस म्हणाले, चौदा जून दोन हजार चोवीस रोजी अवादा कंपनीचे अधिकारी आणि वाल्मिक कराड, नितीन बिक्कड यांची पहिल्यांदा धनंजय मुंडेंच्या परळीतील बंगल्यावर बैठक झाली. त्यानंतर एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी अवादा कंपनी आणि I energy या कंपनीच्या अधिकाऱ्यांची धनंजय मुंडेंच्या मुंबईतील सरकारी बंगल्यावर बैठक झाली. या बैठकीत नितीन बिक्कड, वाल्मिक कराड, अनंत काळकुटे, अल्ताफ तांबोळी, अवादा कंपनीचे अधिकारी शुक्ला हे उपस्थित होते. त्यावेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे तीन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तीन कोटी ऐवजी दोन कोटी रुपये देण्याची तयारी दाखवली. त्यानंतर निवडणुकात कंपनीकडून पन्नास लाख रुपये घेतल्याचा आरोप धस यांनी केला होता. दरम्यान नितीन बिक्कड यांच्या नावाचा उल्लेख झाल्यावर त्यांनी आज एका प्रसिद्ध न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिली आणि सुरेश धस यांनी केलेले सगळे आरोप फेटाळून लावले. तसंच सुरेश धस यांचा पुण्यातील गँगस्टर nilesh ghaywal सोबत व्हायरल झालेला फोटो पाहून त्यांनी प्रतिक्रिया दिली की सुरेश धस यांच्यासोबत दिसलेला गँगस्टर घायवळ यानेच मला गावातील घरी येऊन धमकी दिली होती. पुण्यातील गँगस्टर हेच बीड आणि धाराशिवमधील पवनचक्की माफिया असल्याचा आरोपही त्यांनी केला आणि सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाशी संबंधित असलेले गुन्हेगार पुण्यात सापडणं, वाल्मिक कराडनं शरण येण्यासाठी पुण्याची निवड करणं यामुळं बीडच्या गुन्हेगारीची पाळंमुळं पुण्यात जाऊन मिळतात का अशा चर्चांना उधाण आलंय. तर आज शरद पवार यांनीही संतोष देशमुख यांची हत्या ही मोठ्या संघटित गुन्हेगारी सिंडिकेटच्या कटाचा भाग असल्याचं जाणवत आहे आणि त्याबद्दल जे जे प्रतिनिधी आवाज उठवत आहेत त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याची शंका उपस्थित करून मुख्यमंत्र्यांना तात्काळ हे प्रकरण निकालात काढण्यासाठी प्रयत्न केले. नेमकं काय घडतंय सध्या बीडमध्ये तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बीडमधील मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांची मागील महिन्यात हत्या झाली होती. ही हत्या पवनचक्की कंपनीकडून वसूल करण्यात येणाऱ्या खंडणीच्या प्रकरणावरून झाली असल्याचं म्हटलं गेलंय. दरम्यान हे प्रकरण सध्या राज्यात चांगलंच तापलेलं असून पुण्यातील जनआक्रोश मोर्चात बोलताना सुरेश धस यांनी नितीन बिक्कड यांच्यावर सदर प्रकरणातली खंडणीची डील घडवून आणल्याचा आरोप केला. त्यानंतर नितीन बिक्कड यांनी धसांचे आरोप फेटाळून लावले आणि उलट सुरेश धसांवरच पलटवार केलाय. नितीन बिक्कड म्हणाले, आमदार सुरेश धस आणि गँगस्टर घायवळ यांचे संबंध काय आहेत हे सगळ्या बीड आणि धाराशिवला माहीत आहे. पवनचक्की माफिया कोण आहे हे बीड आणि धाराशिवमध्ये विचारलं की तुम्हाला याचं उत्तर मिळेल. कोण खंडणी घेतं, कोण मारहाण करतं हे सगळं लोकांना माहीत आहे. पवनचक्की खंडणीच्या प्रकरणात सुरेश धस हे इतरांवर आरोप करतात. या प्रकरणात स्वतः असताना इतरांना काय म्हणता? पाटोदा तालुक्यात पवनचक्कीत कोणी किती खंडणी घेतली हे स्थानिकांनाही माहीत असल्याचं सूचक वक्तव्य बिक्कड यांनी केलं.
दरम्यान बिक्कड पुढे म्हणाले, मी खंडणीची डीलिंग करत असतो तर मला दोन दोन कंपन्यांनी कंत्राट दिली नसती. याउलट मलाच घायवळ गँगकडून धमकी देण्यात आली आहे. गँगस्टर घायवळ हा माझ्या गावात येऊन माझ्या वडिलांना धमकी देऊन गेला. मी या धमकी प्रकरणी तक्रार दाखल केली असली तरी त्यावर अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. घायवळ आणि माझा काहीही संबंध नाही. कोणत्या तरी राजकीय नेत्यानेच त्याला मला धमकावण्यासाठी पाठवलं असल्याचा संशय बिक्कड यांनी व्यक्त केला. पुढे नितीन बिक्कड यांनी बीड धाराशिवमध्ये असणाऱ्या गुन्हेगारीचा संबंध थेट पुण्याशी जोडला. पुण्याचे गँगस्टर हेच बीड धाराशिवमधील पवनचक्की माफिया आहेत. त्यांचे राजकीय लागेबंद असल्यानेच त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोप नितीन बिक्कड यांनी केला. तसंच वाल्मिक कराडशी आपला काही संबंध नाही हे सुद्धा नितीन बिक्कड यांनी स्पष्ट केलं. खंडणीच्या प्रकरणात तुम्ही डीलमध्ये होता असा आरोप होतोय विचारल्यावर त्यांनी चौदा ते एकोणीस जून दरम्यानचा सर्व घटनाक्रम सांगितला. ते म्हणाले, ही बातमी खोटी आहे. चौदा जूनला मी गावी होतो. चौदा जून नंतर दोन तीन दिवसांनी मी मुंबईत आलो. त्यानंतर पूर्ण आठवडा मुंबईत होतो, पण वाल्मिक कराडशी कुठलाही कॉन्टॅक्ट झाला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र होता तेव्हा धनंजय मुंडेंना मी भेटायचो. मी पंचवीस जूनला एका कामानिमित्तानं धनंजय मुंडेंना भेटलो होतो. धाराशिवच्या सीईओला फोन करायचा होता, त्या कामासंदर्भात भेटायला गेलो होतो. हा व्हिडिओ आहे, आवाज स्पष्ट ऐकू येतोय. धनंजय मुंडेंचं शासकीय निवासस्थान आहे. पंचवीस आणि सव्वीस जून असे सलग दोन दिवस मी धनंजय मुंडेंना भेटण्यासाठी त्यांच्या शासकीय निवासस्थानी गेलो होतो असं नितीन बिक्कड म्हणाले. दरम्यान बीडमधील खंडणीखोरी गुन्हेगारीचा मुद्दा उपस्थित करताना धनंजय मुंडेंविरोधात आक्रमक भूमिका घेणारे भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस हे देखील अडचणीत सापडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुण्यातील गँगस्टर nilesh ghaywal सोबतच सुरेश धस यांचे फोटो व्हायरल झाले आहेत. सुरेश धस यांच्या पाटोदा तालुक्यात सर्वाधिक पवनचक्क्या आहेत. त्याच्याशी घायवळचा काही संबंध आहे का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. घायवळ हा सध्या पुण्यात असला तरी तो मूळचा जामखेडचा असल्यानं आता बीडच्या खंडणीच्या प्रकरणाला वेगळं वळण लागणार का याची चर्चा रंगली आहे. तसेच संतोष देशमुख हत्याकांडातील सगळे आरोपी पुण्यातच का सापडतायत आणि पुण्यातून गुन्हेगारीची पाळंमुळं बीडपर्यंत फोफावली आहेत का याचाही शोध घेणं गरजेचं आहे. दरम्यान याबद्दल मुंबईत आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी घायवळ सोबतच्या फोटोबाबत त्यांनी असं भाष्य केलं की निलेश घायवळचे फोटो एकनाथ शिंदे, राम शिंदे यांच्यासोबत देखील आले आहेत. आमच्या इथे एका लग्नासाठी घायवळ आले होते तेव्हा त्यांनी माझ्यासोबत फोटो काढलेले आहेत. मी आतापर्यंत एकही फोन त्यांना केला नसल्याचं धस यांनी स्पष्ट केलं. त्यांनी पुढे म्हटलं की जे लोक संतोष देशमुखच्या हत्येत सहभागी आहेत त्यांना अटक होणार आहे. नितीन बिक्कड हा आज किंवा उद्या देखील तुरुंगात जाऊ शकतो. नितीन बिक्कडने वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांच्यासोबत अनेकदा चर्चा केली असेल, बैठक घेतली असेल. बिक्कड हा dhananjay munde आणि वाल्मिकच्या जवळ असल्याचा दावाही धस यांनी केला. मंडळी, आज चक्क शरद पवार यांनी sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं.
पवार म्हणाले, बीडमधील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांची महिनाभरापूर्वी काही गुंडांनी निर्घृण हत्या केली. या क्रूर घटनेला भला मोठा काळ उलटून गेला असला तरी देशमुख यांचे मारेकरी अद्याप मोकाटच असल्याची जनभावना आहे. त्यामुळे या संपूर्ण घटनेला फार मोठी गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं निदर्शनास येतं. बीड परळी भागात यापूर्वी देखील माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळे या गुंड प्रवृत्तीची पाळंमुळं खणून काढण्याची राज्यभरातील अनेक लोकप्रतिनिधींकडून मागणी होत आहे आणि त्यासाठी ते सातत्यानं शासन दरबारी पाठपुरावा करत आहेत. असं असताना याच गुंडांपासून या लोकप्रतिनिधींच्या जीवाला धोका निर्माण झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याचं गांभीर्य लक्षात घेऊन सदर लोकप्रतिनिधींच्या व इतर नेत्यांच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेत त्यांना राज्य शासनामार्फत योग्य ते पोलीस संरक्षण पुरवावे अशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. पवार यांनी त्यांच्या निवेदनात असंही म्हटलंय की खासदार बजरंग सोनावणे व आमदार संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, अभिमन्यू पवार, प्रकाश सोळंके यांच्यासह suresh dhas यांना सुरक्षा देण्यात यावी, कारण त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणजे विशेष म्हणजे आता मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा अर्थात मकोका अंतर्गत कारवाई करण्याच्या हालचाली सीआयडीने सुरू केल्याची माहिती समोर आली आहे. सीआयडीकडून या टोळीवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आल्यास वाल्मिक कराडच्या अडचणीत मोठी वाढ होऊ शकते. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुढे काय घडणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, पुणे आणि बीडच्या गुन्हेगारी विश्वामध्ये काही साटलोट असू शकेल का? का बीडचे गुन्हेगार पुण्यातच सापडतायत? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.